श्रावण मासानिमित्त सिद्धेश्वर मंदिरात दररोज तीन ते चार हजार भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात येत आहे.
श्री सिद्धेश्वर मंदिर हे सोलापूर जिल्ह्यातील एक प्रमुख धार्मिक स्थान आहे. या मंदिरास ग्रामदैवता म्हणून मान आहे. मंदिरातील प्रांगणात विविध देवतांचे मंदिर देखील आहेत, जसे गणेश मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर. श्रावण मासानिमित्त ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवस्थान येथे दररोज तीन ते चार हजार भाविकांना महाप्रसादाचे वाटप केले जाते. दररोज सकाळी अकरा वाजता महाप्रसाद बनवण्यास सुरुवात होते. त्यानंतर नैवेद्य दाखवला जातो. दुपारी दोन वाजेपर्यंत महाप्रसाद वाटप सुरू असतो आणि संध्याकाळी सात ते नऊ या वेळेत महाप्रसाद दिला जातो. महाप्रसाद दिल्यानंतर प्रत्येक भाविकांकडून त्यांची प्रतिक्रिया नोंदवली जाते. दररोज सकाळी समाधी पूजा देखील केली जाते. सकाळी साडेआठ नंतर पूजेचा प्रसाद देखील दिला जातो. प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या प्रकारचा प्रसाद दिला जातो. याबद्दल अधिक माहिती अन्नक्षेत्रचे चेअरमन विश्वनाथ लब्बा यांनी बी आर न्यूजशी बोलताना दिली.
सिद्धेश्वर देवस्थानच्या संचलित अन्नक्षेत्र या ह्याच्यामध्ये आम्ही जमलेलो आहोत. या ठिकाणी साधारणतः साडेतीन ते चार हजार लोक रोज सकाळ संध्याकाळी जेवण करतात, म्हणजे प्रसाद घेतात. आणि या ठिकाणी साधारण महिला का कामगार जे आहेत ते सतरा लोक आहेत आणि जेंट्स कामगार आहेत ते जवळजवळ दहा ते बारा लोक आहेत. आणि सकाळी अकरा वाजता अन्नछत्र सुरू होईल आणि दोन वाजेपर्यंत अन्नछत्र दोन वाजता बंद होणार. त्याच्यानंतर संध्याकाळी सात ते नऊ अशा पद्धतीने रोज सकाळ संध्याकाळी लोक प्रसाद घेतात.